लोकसभा निवडणुकीची देशभरात राज्यात रणधुमाळी सुरू झाली आहे. पूर्वी महायुतीतील घटक पक्ष असलेला प्रहार जनशक्ती पक्ष वेगवेगळ्या भूमिका जाहीर करते आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीचे घोडे मैदान जवळ आले आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रचारास जोमाने सुरुवात झाली आहे. यामध्ये आता प्रहार जनशक्ती पक्षाने अकोल्यातही आपली भूमिका जाहीर केली आहे. अकोल्यात पत्रकार परिषद घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली असून कार्यकर्त्यांनी अकोला लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसा ठराव आज घेऊन उद्या पक्षाध्यक्ष बच्चू कडू यांना देणार आहेत व त्यांची सही झाल्यावर डॉक्टर अभय पाटील यांना देणार असल्याचे अकोला जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
च्या बैठकीत सर्व कार्यकर्त्यांना बोलावून आम्ही हे ठरवलं की बा दोन हजार चोवीसमध्ये आता जे लोकसभेची निवडणूक होणार आहे या निवडणुकीत आपण कोणाला पाठिंबा द्यायला पाहिजे. आता सर्व कार्यकर्त्यांचं मत हे डॉक्टर अभय पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार यांना पाठिंबा द्यायचं ठरलं आहे, पण पुरस्कृत हे आम्हाला भाऊ उद्या त्याचं पत्र देणार आहे. बी जे पी पक्षाने जे अमरावतीत राणा दाम्पत्य आहे त्यांना वेळोवेळी बच्चूभाऊच्या वर आरोप करायला लावलेले आहेत असं आमचं कार्यकर्त्यांचं मत आहे. त्या आरोपामुळे आमच्या नेत्यांचा स्वाभिमान दुखा दुखावला जाते. तर वारंवार त्यांच्याकडून हा त्रास होत असताना सुद्धा त्यांना तिथं जिल्ह्याच्या खासदारकीची उमेदवारी मिळते आणि उमेदवारी मिळाल्यावर स्टेजवर ते आरोप करतात, तिथं फडणवीस साहेब बाजूनं बसलेले असतात. एवढं सर्व असताना जिथं स्वाभिमान नाही तिथं प्रहार जनशक्ती पक्ष कदापिही जाणार नाही.
काँग्रेस
काँग्रेसमध्ये आता दहा ते बारा वर्षापासून अभयदादा यांचा जनसंपर्क जो जो लोकांसोबत आहे, रुग्णसेवेचा काही समजा बाकी कामं असतील त्या त्याच्यात जे अभयदादा वेळोवेळी रात्री बेरात्री मदत करतात, त्या मदतीमुळे कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार अभयदादा हा आम्ही पर्याय निवडण्याचा प्रयत्न करतो.
तुमचे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत,
प पक्षाध्यक्षाकडे आम्ही आज जो ठराव घेतलेला आहे सर्व कार्यकर्त्यांच्या त्याच्यावर ती दोनशे अडीचशे सह्या आहेत, हा पक्षाजवळ आम्ही तिथं घेऊन जाऊ आणि आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ते भाऊनं पहिलेच सांगितलेलं आहे की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि जे कार्यकर्ते म्हणतील तेच या पक्षात पक्षाध्यक्ष आदेश करतात.
तुमचा उमेद.
आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढत आहोत. हा ठराव आम्ही शंभर टक्के सर्व कार्यकर्ते मंजूर करून आणूच.
maharashtra tv twenty four साठी गुलाम मोहसिन, अकोला.